जय श्रीराम. मी तुमच्या सगळ्यांचा लाडका महेश आप्पा मडके पाटील. असं म्हणतात भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु आता वाटत नाही भारत कृषीप्रधान देश आहे. अरे या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आमचा माणूस त्या ठिकाणी गेले सहा दिवस झाले मरमर मरतोय. अन्नाचा कण त्याच्या पोटात नाही, आज सहा दिवस झाले. एक अन्नाचा कण ज्यानं खाल्लं नाही त्याचं नाव शेतकरी आहे. अरे सगळ्या भारत देशाला पोसणारा शेतकरी आज याच भारत देशामध्ये उपवाशी झोपतोय. कधी आमचा भारत देश कृषीप्रधान होणार आहे? असं म्हटलं जातं आमचा भारत देश कृषीप्रधान आहे. अरे आज या ठिकाणी भारत देशातला शेतकरी पिकवतोय म्हणून हा भारत देश जगतोय. हा इंजिनियर, कलेक्टर, डॉक्टर, अरे भारत देशातल्या शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर काय माती खाणार आहे का? हा प्रश्न कधीतरी आम्हाला पडायला लागलाय. माझ्या छत्रपतींच्या काळात आमचा शेतकरी सुखी होता म्हणून स्वराज्य घडलं, परंतु याच भारत देशामध्ये आमचा शेतकरी आज बिगर अन्न पाण्याचा गेले सहा दिवसापासून झोपलाय, परंतु अजूनही सत्य असणाऱ्या सरकारला जाग येत नाही आहे. एक कोणीतरी येतोय आणि म्हणतोय तुमच्यासोबत मुख्यमंत्री बोलू शकत नाही. अरे काय शोकांतिका आहे. अरे आम्ही ज्याला मुख्यमंत्री केलं तो जर आमच्यासोबत बोलत नसेल तर कुठं त्याला आम्हाला प्रश्न पडलाय, आम्ही आज महाराष्ट्रात राहतोय का? आम्ही छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतोय का? आम्ही कृषी प्रधान भारत देशामध्ये राहतोय का? हा प्रश्न आम्हाला आहे. माझी विनंती असेल, सरकार मायबाप, अंत पहा, अंत पहा, पण शेतकऱ्याचा नाही. ज्या दिवशी शेतकऱ्याला राग येईल त्या दिवशी नक्की सगळे कार्यक्रम पद्धतशीर केले जातील. अरे आमचा शेतकरी कुणाच्या घरात पाणी गेलंय तर कुणाच्या तोंडात, नाका तोंडात पाणी गेलंय, कुणाच्या गायी मेल्यात तर कुणाच्या बाया मेल्यात, कुणाच्या आई बहिणी मेल्यात तर कुणाच्या घरातली माणसं मेलीत, परंतु आमच्या शेतकऱ्यासाठी आमचा माणूस आज उपोषण करतोय. अरे मंगेश साबळे नावाचा असणारा आमचा एक सर्वसामान्य घरातला शेतकरी पोरगा आज सहा दिवसापासून बिगर अन्न पाण्याचा आहे. साहेब, तुम्हाला सकाळी खायला नाश्ता लागतो, दुपारी तुम्हाला जेवायला लागतं, तिसरा पहारा तुम्हाला त्या ठिकाणी ड्रायफ्रूट लागतात आणि संध्याकाळी तुमचं जेवण काही वेगळंच असतं. परंतु आमचा माणूस सहा सहा दिवस जर उपवाशी राहत असेल तर कधीतरी तुमच्या अंतःकरणाला लाज वाटू द्या आणि या शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय द्या. आणि हा ज्या दिवशी डोक्याच्या वर जाईल त्या दिवशी माणसं डोक्याच्या खाली टाकतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, शेतकऱ्यांना मदत करा. आज आमचा माणूस या ठिकाणी गेले सहा दिवस झाले, सहा दिवसापासून अन्न पाणी नाही. काय वाटत असेल जीवाला कधीतरी विचार करा. साहेब, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे. अरे अख्खा वारकरी संप्रदाय तुमच्या सोबत आहे, ज्ञानोबाराय तुमच्या सोबत आहे. तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. आणि तुम्ही काय म्हणत नाही आम्हाला बंगले बांधून द्या. अरे का हा सरपंच म्हणत नाही आम्हाला बंगले बांधून द्या, शेतकऱ्यासाठी करतोय तो. कधीतरी विचार करा, वाटू द्या काहीतरी तुम्हाला आणि नक्की याच्यावर विचार करा. जय श्रीराम.
जय श्रीराम.